नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे, Aarogyadoot Newsवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण पाचोऱ्यामधील एक अशी बातमी पाहणार आहोत, जी आपली शहरांची स्वच्छतेसाठी दिवस रात्र काम करणाऱ्या सफाई कामगारांचा सन्मानाशी थेट जोडलेला आहे. लक्षात आहे का तुम्हाला, 19 जून 2025 रोजी एकता सफाई कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आतिश एस चांगरे यांनी नगर परिषद मुख्याधिकारी मंगेश देवरे यांना एक निवेदन दिलं होतं. सफाई कामगारांना सुरक्षिततेसाठी बूट आणि एक समान युनिफॉर्म मिळावा अशी मागणी त्यात होती. आणि आज दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 4 वाजता तो दिवस आला. नगर परिषद कार्यालयात एक छोटी खाणी कार्यक्रमात मुख्याधिकारी मंगेश देवरे यांच्या हस्ते सफाई कामगारांना बूट आणि युनिफॉर्म वाटप करण्यात आला. विचार करा, शहरांचा कचरा, दुर्गंधी, धूळ, माती, पावसाळ्यातील चिखल या सगळ्यांचा सामना रोज करणारे हे कामगार, त्यांच्याकडे योग्य बूट आणि युनिफॉर्म असणं किती गरजेचं आहे. आज हा उपक्रम झाल्यामुळे केवळ सुरक्षितता नाही, तर एक समान पोशाखामुळे त्यांची ओळख, सन्मान आणि कामाचा आत्मविश्वास वाढणार आहे. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना आतिश एस चांगरे यांनी नगर परिषद प्रशासनाचे आभार मानले आणि भविष्यात सफाई कर्मचाऱ्यांच्या आरोग्य, सुरक्षा आणि कल्याणासाठी आणखी योजना राबवण्याची अपेक्षा व्यक्त केली. तर मुख्याधिकारी मंगेश देवरे यांनी सफाई कर्मचाऱ्यांना शहरांच्या स्वच्छतेचे खरे हिरो म्हटलं आणि त्यांच्यासाठी उत्तम सुविधा देणं ही प्रशासनाची कर्तव्य असल्याचं सांगितलं. मित्रांनो, आपण रस्त्यावर चालताना, आपलं कचरा उचलताना किंवा शहर स्वच्छ ठेवताना जे चेहरे दिसतात ते फक्त कर्मचारी नाहीत, ते आपल्या शहरांचे आरशाला पुसणारे खरे कलाकार आहेत. प्रश्न इतकाच आहे, या कामगारांचा सन्मान फक्त अशा कार्यक्रमाने होईल का, की आपण प्रत्येकाने आपल्या वागण्यात बदल करून त्यांना दररोज सन्मान देऊ शकतो? Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.